खेड तालुक्यामधील चिखलगाव येथील आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मारुती महादेव मंदिर परिसरामध्ये कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच सर्व स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात Shivajirao Adhalarao Patil यांचं स्वागतही केलं. महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवत या मेळाव्याला उत्तम असा प्रतिसादही दिला. महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार समस्त उपस्थितांनी केला आहे. या बातमीचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलाय, तो पाहूयात.
अगदी ताटमानेनं आणि जो शब्दाला दिलेल्या शब्दाला जागेवर असणारे आपले पालकमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार, एकदा शब्द दिला की तो पक्का. मुख्यमंत्र्यांची ताकद आपल्या पाठीमागे राहणार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा ताकद आपल्या पाठीशी राहणार. राज्यामध्ये हे सरकार, केंद्रामध्ये ते सरकार, मग मध्येच असा लुडबुडणारा खासदार कशाला आपण निवडून द्यायचं? काय त्याचा उपयोग काय होणार, तो काय करणार काय? मग लोकांची फसवणूक करण्यासाठी त्याच्या ऐशोआरामासाठी खासदारकी द्यायची की रात्रंदिवस लोकांसाठी कधीही उपलब्ध असणारा खासदार म्हणून 15 वर्ष तुम्ही मला पाहिलं. 15 वर्षात तुम्हाला वाटत नाही मी दौलत नाना कमीत कमी 3, 4, 5 वेळा या गावात आलो 15-20 वर्षांमध्ये. असा खासदार तुम्हाला पाहिजे की बाबा तुमच्या अडचणीला तुम्ही जर फोन केला रात्री अपरात्री तर तुमची कामं नाही झाली तर तुमच्याशी प्रेमाने तरी बोललं पाहिजे. आज तुमच्या एखाद्या वस्तीतला ट्रान्सफॉर्मर जळाला, शेतीची लाईट गेली, पिकाला पाणी द्यायला लाईट नाहीये, अशा वेळेला शेतकरी हवालदिल होतो की आता काय करायचं. अशा वेळेला आमदार खासदाराला फोन केला, त्यांनी जर प्रतिसाद दिला आणि अधिकाऱ्याला धमकावून सांगितलं की तिथं डीपीला तातडीने मंजूर करा, दुसऱ्या दिवशी डीपी येतो, हे करायला तुम्हाला खासदार पाहिजे. आणि खासदार तुमचा फोन उचलत नसेल तर त्याला उपयोग काय? आणि म्हणून हे सगळं मी सांगण्याचा प्रपंच यासाठी आहे की येणारी निवडणूक ही तुमच्यासाठी, आमच्यासाठी, देशासाठी, पुढच्या पिढीसाठी अतिशय महत्वाची आहे. ह्या वेळेला चूक होता कामा नये. ह्या वेळेला तुमच्या घरातला खासदार, तुमच्या हक्काचा खासदार.